शाळा म्हणजे फक्त इमारत नाही, ती भविष्य घडवणारी पाठशाळा आहे. या विचाराला साजेसं कार्य वाशिम जिल्ह्यातल्या महापारेषण कर्मचाऱ्यांनी करून दाखवलंय. सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं झोडगा येथील जिल्हा परिषद शाळेला त्यांनी नवरूप देत मुक्या भिंतींना ज्ञानरंगाचा नवा साज आणि आवाज दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापर्यंत maharashtra राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या वतीनं संपूर्ण राज्यात सेवा पंधरवड्यानिमित्त विविध उपक्रम साजरे केले जात आहेत. याच सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून हा अभिनव उपक्रम जिल्ह्यातील दोनशे वीस के व्ही उपकेंद्र झोडगा येथील वीज कर्मचाऱ्यांनी राबवला. झोडगा येथील विद्युत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद शाळेतील वर्ग एक ते पाचच्या खोल्यांमधील भिंतीवर पाढे, कविता, वाक्प्रचार, शैक्षणिक चार्ट्स, फलक आणि आकर्षक पोस्टर्स लावले. आता वर्गात पाऊल टाकताच मुलांच्या डोळ्यासमोर ज्ञानाचं रंगीत विश्व उभं राहतं. प्रत्येक भिंतीवर शिकण्याची नवी ओढ निर्माण करणारा संदेश झळकतोय. akola विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद हंबर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. यामध्ये शालेय साहित्य, चार्ट्स, चार्जिंग स्पीकर, पोषण आहारासाठी धान्य कोठी यांसारख्या साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून दोन हजार वीस के व्ही उपकेंद्राचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता मनोज झाडे, वाहिनी देखभाल akola विभागाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रशांत जामनिक, उपकार्यकारी अभियंता विशाल अंभोरे, सहाय्यक अभियंता नितीन इंगळे, कपिल दुतोंडे, शाळेच्या शिक्षिका बोरकर, तळेकर मॅडम आदी मान्यवर प्रामुख्यानं उपस्थित होते.